दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या अनेक महिन्यांपासून विजेच्या लपंडावामुळे इंदिरानगर परिसरातील ग्राहक हैराण झाले आहेत. विनयनगर, दीपालीनगर, सुचितानगर, इंदिरानगर परिसरात कुठलीही पूर्वसूचना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित होत असतो. महावितरणच्या या भोंगळ कारभारामुळे परिसरातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. भरतनगर सबस्टेशन येथे ग्राहकांसाठी, नागरिकांसाठी असलेला हेल्पलाईन नंबर व्यस्त असतो किंवा त्या नंबरवर कितीही फोन केले तरी उचलले जात नाही, अशी तक्रार परिसरातील नागरिकांनी दक्ष न्यूज सोबत बोलताना दिली. आज भारतनगर येथील महावितरणच्या सब स्टेशनला नागरिकांनी जाऊन या संदर्भात जाब विचारला. तसेच नागरिकांच्या वतीने भारतनगर सबस्टेशनसाठी एक लँडलाईन फोन व मोबाईल भेट देण्यात आला. यावेळी शिवसेना प्रणित गर्जना युवा प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक प्रवीण जाधव यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र. आपल्या प्रभाग क्रमांक 23मध्ये वारंवार न सांगता कुठलीही पूर्वसूचना न देता वीज पुरवठा खंडित होणे हे तर नेहमीच झालं आहे. Nashik फक्त आपल्या वार्ड क्रमांक 23च नाही तर संपूर्ण नाशिकमध्ये हीच परिस्थिती आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित होतो आणि त्यात भर म्हणजे मनस्तापची गोष्ट ही आहे का जो नंबर त्यांनी हेल्पलाईन म्हणून हे केलेला आहे ना, ज्या नंबरवर आपण जे ग्राहक असतो त्यांना आपण हेल्पलाईन नंबरवर कॉल करतो तो नंबर कधीही बिझी लागतो, कधी उचलला जात नाही आणि तो त्यामुळे लोकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. जेव्हा लाईट जाते सायंकाळच्या वेळेस नागरिक त्या नंबरवर संपर्क करतात पण तो नंबर कितीही फोन केला तरी बिझीच दाखवला जातो. या संदर्भात काल विनयनगर परिसराच्या नागरिकांबरोबर भारतनगर येथील महावितरणाच्या सबस्टेशनला जाऊन आम्ही या संदर्भात जाब विचारला का हा जो मोबाईल नंबर आहे हा नेहमी बंद का असतो किंवा हा रिसीव का केला जात नाही. या संदर्भात आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी ते फोनवर संपर्क करून त्यांच्याशी या गोष्टीवर आम्ही संभाषण केलं आणि एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आम्ही. त्यांचा फोन जो लागत नाही, मोबाईल नेहमी जो बिझी असतो, त्यासाठी आम्ही त्यांना एक मोबाईल फोन आणि एक लँडलाईन फोन त्यांना भेट दिला, जेणेकरून तुमच्याकडे जर तुमच्या महावितरणकडे जर मोबाईल घ्यायला येत नसेल तर आम्ही सर्व नागरिक पैसे काढून तुम्हाला हा मोबाईल भेट करत आहोत, असं आम्ही काल प्रतिकात्मक आंदोलन केलं.
यावेळी शिवसेना प्रणित गर्जना युवा प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक प्रवीण जाधव, दादा बहिष्कार, निलेश निकुंभ, विजय जोशी, कुणाल जाधव, कुंतल जाधव, तेजस कदम आदी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.